भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत वडपे व ग्रामस्थ मंडळ वडपे यांच्या वतीने शिवजयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणुकीसह हा शिवजयंतीचा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी देखील या शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण गाव एकत्र येत मिरवणुकीसह छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. महाराजांची महाआरती, त्यासोबतच महाराजांच्या इतिहासाला उजाळा मिळावा या उद्देशाने या शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येकाने शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला पाहिजे आणि तरच येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीला महाराजांचा इतिहास कळेल या उद्देशातून भव्य मिरवणुकीसह ग्रामस्थ मंडळ वडपे व ग्रामपंचायत वडपेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेकांनी आपले मनोगत देखील या शिवजयंती उत्सवानिमित्त व्यक्त केले आहेत.
95वी जयंती ग्रामपंचायत वडपे येथे साजरी होत आहे. अतिशय उत्साहामध्ये शाळा आणि ग्रामपंचायत या आणि समस्त गावातील ग्रामस्थ बंधू भगिनींनी अतिशय हर्षोल्लासामध्ये इथे ही जयंती साजरी केलेली आहे. या जयंतीचं जे नियोजन होतं, सन्माननीय सरपंच साहेबांनी 2-4 दिवस अगोदरच आम्हाला सांगितलं की आपल्याला अशा अशा प्रकारचा कार्यक्रम सर, शोभायात्रा काढायची आहे. आम्ही सर्वांनी तयारी करून अतिशय उत्साहामध्ये या शोभायात्रेचं आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे साजरा येथे जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायत वडपे यांच्या संयुक्त विद्यमाने इथे साजरा केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रताप आहे तो आठवावा तेवढा कमीच आहे आणि आजच्या या दिनी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आमच्या गावातील सन्माननीय सरपंच प्रेमनाथजी वडोलकर तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि शाळेतील सर्व विद्यार्थी, गावातील सर्व मंडळांचे अध्यक्ष, सदस्य आणि गावातील संपूर्ण महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच संपूर्ण गावामध्ये आजच्या दिवशी हा जो उत्साहाचा आणि आनंदाचा वातावरण साजरा केला, तसंच मी संपूर्ण भिवंडीतील आणि तमाम महाराष्ट्रातील तसंच आपल्या देशभरातील सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या ग्रामपंचायत वडपे आणि शाळेच्या वतीने देतो. या कार्यक्रमासाठी सन्माननीय सरपंच साहेबांनी खूप मेहनत घेतली आणि नियोजन केला, त्याबद्दल त्यांचं आणि समस्त ग्रामपंचायतीचं, गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचे इथं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा देशातील तमाम नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या इथे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्याच दिनी आमच्या गावचे सन्माननीय माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय श्री विजयजी पाटील यांचा देखील वाढदिवस आहे. आम्ही ग्रामपंचायतीच्या आणि संपूर्ण गावाच्या वतीने आम्ही त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला असंच आनंदी निरोगी आयुष्य लाभो, हसत खेळत राहो. धन्यवाद.
अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस, अतिशय उत्साहाने ही शिवजयंती साजरी केली जाते. मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास उजाळला, इतिहासाची पुनरावृत्ती, इतिहास उजळला, इतिहास वाचला तरी आपल्याला त्याच्यातून बरीच काही शिकण्यासारखं आहे, बरीच स्फूर्ती आपल्याला मिळू शकते. आपलं कर्तव्य जरी आपण इतिहास वाचल्यानंतर आपण कर्तव्याची जाणीव ठेवली आणि कर्तव्य म्हणून आपलं काम केलं तरी पण महाराजांच्या पावलावर नाही पण महाराजांच्या विचाराने आपण आपल्या समाजाला, आपल्या जनतेला आपण बरंच काही संदेश देऊ शकतो आणि महाराजांचा इतिहास जागा ठेवून इतिहासाचं महत्व लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आपण कर्तव्यची जाणीव जरी ठेवली तरी बरंच काही आपल्या जनतेसाठी आपण समाजसेवेच्या माध्यमातून आपलं कर्तव्य करू शकतो. सर्व जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली म्हणून आपण आज हे दिवस बघतो. मागच्या वेळेस औरंगजेबाच्या कार्यकाळात आपण बघितलं असेल की जनतेचे काय हाल झाले होते. छत्रपती शिवरायांमुळे आपण आज हिंदू म्हणून जगत आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.